आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Prayag Chikhli ग्रामस्थांचा पूरग्रस्तांना हातभार, सोलापूरच्या मुंडे गावात दिली मदत. करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली ग्रामस्थांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मुंडे गावातील पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला आहे. 2019च्या महापुरात स्वतःची झालेली हानी लक्षात ठेवत गावकऱ्यांनी जशी मदत आम्हाला मिळाली तशी आम्ही मदत देत आहोत ह्या भावनेतून हे कार्य केले. गावातील महिला मंडळे, दूध संस्था, सहकारी संस्था आणि तरुण मंडळाच्या माध्यमातून गोळा करण्यात आलेली मदत लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील यांच्या हस्ते पूरग्रस्तांना देण्यात आली. या मदतीत घरगुती वापराच्या 25 आवश्यक वस्तूंची किट आणि जनावरांसाठी चारा यांचा समावेश होता. मदत कार्य रोहित पाटील, रघुनाथ पाटील, संभाजी पाटील, नाना केवलसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या उपक्रमात झंबा पाटील, भरतसिंग राजपूत, जालिंदर शिंदे, मयूरसिंग राजपूत, दीपक मस्कर, पप्पूसिंग राजपूत, प्रसाद मिसाळ आणि जावेद मुजावर यांनी सक्रिय सहभाग घेतला.